मानगड किल्ला मानगड गावाच्या जवळच स्थित असलेला एक अपरिचित किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला. महाराजांनी जेव्हा जयसिंग राजासोबत तह केला, त्या तह किल्ल्यात 23 किल्ले देण्यात आले. या किल्ल्याचा 23 क्रमांक म्हणून उल्लेख आहे. इसवी सन 1656 मध्ये महाराजांनी जावली प्रदेश ताब्यात घेतलं. त्यावेळी महाराज स्वतः या प्रदेशात येऊन या किल्ल्याला लष्करी दृष्ट्या महत्वाचं म्हणून घोषित केलं. गोविंद मोरे हे किल्ल्याचे सरदार होते.
जय शिवराय, राधे राधे. कसे आहे सर्वजण? मजेत ना? फिरताना फिरायलाच पाहिजे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसात ना आपण आज ट्रेकला जाणार आहोत. 6 जून नंतर आपण डायरेक्ट आज जाणार आहोत. प्लॅन खूप झालं जायचं, पण नाही गेलं, कारण आपलं हात थोडा इंजर्ड होता, हाताला सूज आलते, आपल्याला गाडी चालू शकत नव्हतं. त्यामुळे मग काय ट्रेक काय आता हात ओके, त्यामुळे आपण जाऊ शकतो. तर आपण आज आम्ही जाणार, आज कोतिलीकडे जाणार होतो, पण तिथे रस्ता पण खराब आहे, त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. नंतर आम्ही ठरवलं का मानगड करायचं. मानगड हा रायगडच्या 20 किलोमीटर आधी. आपले मित्रपरिवार, आता आपण गाडी चालू शकत नाही, मग आपला एक मित्र आपला घ्यायला येईल, बाकीचे आपले परस्पर थांबतील. आपण डायरेक्ट त्यांना तिकडे भेटूया. चला मग आपण भेटू पुढे. चसी चेरी, काय तू येते राणी? आपला मित्र घरी यायला खूप टाईम होता, त्यामुळे आपण आपल्या दोस्तांबरोबर, म्हणजे आमचे दोस्त आत्ताच बाहेर आलेत, त्यांना आता आताच चालायला लागलेत, त्यांच्यावर थोडी मस्ती करू आणि मित्राला पण निघूच. बघा आमचे दोस्त तुम्ही, आम्ही त्यांच्याबरोबर मस्ती करत होतो, ते आमचे दोस्त. हे बघा, हे बघा आमचे नवीन मित्र, इंग्लिश मांजर पर्शियन, बोका गावठी आणि त्यांचे हे बच्चे. बघा कसं मिक्स ब्रीड आमची. हे मित्राची गाडी, हे आपले मित्र आणि आपली दंदो. दंदो काय यावेळी ट्रिपला नाही येणार, आम्ही तिला चालू शकत नाही लॉंग ट्रिपला, त्यामुळे दंदोला आराम आहे. आपली मंडळी थांबलेली आहेत, प्रणय, सत्यम, रोहित, ऋतिक, मानस. गणपती बाप्पा! सर्वांना भूक लागली, कारण लवकर निघायचं, पण खाऊन नाही आला. थोडा नाश्ता करू आम्ही आणि मग पुढे प्रवास चालू करू. चला भेटूया पुढे.
रस्ता खूप चांगला आहे. अप्रतिम आमचा प्रवास झालेला आहे. आणि मागेच मागेच त्या समोरच गड आहे आणि गाडी लावलेल्या आहेत, गडाला सुरुवात होते. तर आम्ही आता सुरुवात केली चालायची. थोडं चालत आलो ना, पुढे लगेच विंझाई मातेचं मंदिर दिसतो. इथं बांधकाम केलेलं दिसून येते. बघा, आईचं रक्षणासाठी मारुतूर आहे. जय बजरंगबली, जय श्रीराम. हा बघा, मंदिरात दर्शन दिलं. हा असा एवढा मोठा कातल चढून वरती जायचे. तो बघा, हा सुलका इथपर्यंत कातल आहे. तर सांभाळून, पावसाले पाऊस जास्त पडून झाला, थोडी शेवाली पकडली असेल, त्यामुळे सांभाळून जातो. बघा, तोच पॅच कापला नाही तर अजून एक कातल बघा. आणि त्यात पाऊस पडतो बोलो थोडा रिक्षी, आमच्या इथून पाय घसरत होते. आणि हा पण खूप रिक्षी आहे बघा, सरळच्या सरळ आहे. थोडं सांभाळून यायला तवा इथे. कातल तर लगेच किल्ल्याचा महाद्वार लागतोय बघा. किल्ल्यावर जास्त चढाई करायला नाही आहे, थोडंच आहे पण थोडं रिक्षी आहे. बघा महादरवाजा, एंट्री बघा महाद्वाराची. महाद्वाराच्या उतरलो, चढलो लेफ्ट साईडला. पुढे गेलो लगेच पाण्याचं टाक आहे. खाली पण पाण्याचं टाकायचं आहे. हे बघा, हे पण फोटोशूट गोईंग ऑन बघा.
प्रोसेस फास्ट आहे ना.
वेटिंगला किती जण आहेत.
आता भेटतील ना पोस्ट केल्यावर.
राईट साईडला पण हे बघा, हनुमान टाके.
यायचं नाही, यायचं नाही.
हनुमान टाके. पुढे लगेच आलो की आपल्याला खांब टाके. सावकाश. हा, हे बघा, हे झालं खांब टाके. हे सर्वात मोठे आहे गडावरचं टाकं, खांब टाकं.
हे बघा, शेवाले पकडले पण पाणी काही पिण्यायोग्य नाही. साप बघा. हे बघा, गडाचे संवर्धन चालू आहे, होऊ शकता. तर संवर्धन चालू आहे. ते बघा, हे चोथेचे औषध. हे बघा, हे काय आहे? इथे लिहिलंय जोत्यांचे औषध. हे पाहता ना तुम्ही, हे राजसदर आहे, राजसदर म्हणजे इथे पाण्याचं टाक. गडावर बांधकाम जो तटबंदी बांधतात, तटबंदीचं बांधकाम आहे. आणि तुम्ही बघा, मी विचार केला सामान कुठून येतो ना, मी दाखवतो तुम्हाला गडावर सामान कसं येतो. हे बघा, ही रोप आहे, ही रोप. हे बघा. इथनं वरती सामान येतो, खालून या रोप थ्रू सामान इथे येतो. इकडनं काढतात आणि मग काय बांधकाम करतात ते चालू होतं. पाणी बघा मिक्स करायला तो एक बुरुज आहे, लक्ष ठेवायला. बुरुज आहे, लक्ष ठेवायला. बघा, हे बघा. संपूर्ण परिसराचं वातावरण स्वच्छ आहे, तुम्हाला सर्व काही दिसतंय बघा. महाराष्ट्राची मराठ्यांची आन मान शान म्हणजे भगवा पड पडतोय. आणि त्याचं बांधकाम चालू आहे, तो त्याचं पाहू शकतो. फायनलचा गड सर्व बघून झालं. गड जसं वरती बघायला आहे ना, खूप छोटं आहे, म्हणजे तुम्ही अर्ध्या तासात पण तुमचा गड पाहू शकतो. आणि मुख्यतः या गडाचा वापर पहिले पण टेलणीसाठी वापर केला असेल, कारण त्याच्यासमोरच रायगड किल्ला आहे. महाराजांनी जेव्हा रायगडाला राजधानी म्हणून निवड केली असेल त्यावेळी या किल्ल्याचे महाराजांनी भक्कम बांधकाम केलं असेल, तटबंदी झाल्या.
कारण रायगडावर शत्रू आक्रमणासाठी आला तर इथनं आपले जे मावले आहेत ते इथनं संदेश रायगडावर पाठवू शकतात. त्याच्यासाठी या किल्ल्याचा वापर केला, शिवकालीन वापर केला असू शकतो शिवकालीन, फक्त टेलणीसाठी. म्हणजे हा पण एक टेलणी बुरुजच आहे. फायनली ट्रेक कंप्लीट झालेलं आहे. आम्ही उतरलोच. बाकीचे मित्र आमचं येतात, त्यांच्यासाठी वाट बघत आहोत. आणि मग ते आले तर आम्ही कुंभ वॉटरफॉलला जायचा प्लॅन केला आहे. वॉटरफॉलला जाणार तर कुंभ पॉईंट, कुंभ वॉटरफॉलच्या व्ह्यू पॉईंटला जाऊ. चला मग डायरेक्ट भेटू आपण कुंभमॉलच्या व्ह्यू पॉईंट तिथे. सह्याद्री पर्वताच्या कुशीत दडलेला निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार म्हणजेच कुंभे धबधबा. अलीकडेच नावारूपात आलेला हा धबधबा तब्बल 30 फूट खोल दरीत कोसळतो. कुंभवाडी या गावावरून कुंभे धबधब्याला नाव पडले. कुंभे धबधब्याची खरी सुंदरता ही अस्वर्णीय आहे, पण या धबधब्याला अजून सुंदर बनवतो तो म्हणजे तिथला कुंभे धबधब्याचा व्ह्यू पॉईंट. इथून धबधब्याचा ओरिजिनल व सुंदर व्ह्यू पाहायला मिळतो. आम्ही व्ह्यू पॉईंटवर आलेलो होतो. व्ह्यू बघा, व्ह्यू बघून नाही मन भरलं ना बाबा. व्ह्यू बघा, किती सुंदर असं व्ह्यू आहे. फायनल सुरू झालेलं आहे. पावसाचं नेचर म्हणजे काय सांगायची गोष्ट येत नाही आणि त्या स्वतःच्या डोळ्यांनी बघणं हे सुखच वेगळं आहे. आणि जर अशा ठिकाणी जात असेल तर स्वतःची काळजी घ्या, कारण घरी आपली कोणतं वाट बघत असतो, त्यामुळे कुठल्याही ठिकाणी रिस्क घेऊ नये.
काय मग आज कसं वाटलं?
एक नंबर.
हा.
एक नंबर.
नाद करते काय, यायलाच लागतंय.
काय मग कसं वाटलं?
मजा आली.
हा.
मजा आली.
लय दिवसात ना आलो तुम्ही ना?
मजा आली.
काय मग आज काय कसं वाटलं आज? कसं वाटलं आज?
खतरनाक, खतरनाक, एक नंबर आहे, यावंच लागेल, जन्नत.
मग परत कधी येणार?
मग चला मग आजचा आपला प्रवास आपण इथे संपवतो. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.